हो
ते खालती लई बघ हराळी.
किती गळ लावलं?
गणपती पैत्यासाठी आपण बघा दुर्वा काढण्यासाठी आलोय. तेव्हा आपण सुरुवातीला दुर्वा काढूया. बघा बाजूला आपली मस्त नदी आहे, ही उरमुडी नदी आहे, पाणी पिपळे मस्त आहे की. आपल्यासोबत आपली गावातली मुलं सुद्धा आलेत. बघा तिकडे पाऊस पडतोय बारीक बारीक, त्यामुळे सगळेजण छत्र्या आणल्या. विनीत
नमस्कार.
<laughs> आणि बघा याला पण गार लागतंय, थंडावले, कानवर करून बसले.
ए कुत्री तिकडे बघ. ए.
दुर्वा म्हणजे आपल्या गावाकडं याला हराळी बोलतात आणि गणपती आपण दुर्वा व्हायचं. दुर्वा
पाणी आहे बाळा, नाही खोले.
एकवीस एकवीसच्या अशा पेंड्या करायच्या गणपती बाप्पासाठी, दोन दोन अशा एकवीस काड्यांचे एक अशी पेंडी बांधायची. ते कशी बांधते मला नंतर दाखवतो. सुरुवातीला आपण नंतर दुर्वा काढूया. बघा अशी दुर्वा अशी घ्यायची, अशी साफ करायची, लगेच अशी कट करायची. दुर्वा घरी जायचं, परत त्याला साफ करायची, परत बांधायची. त्यापेक्षा आपण डायरेक्ट असं का डायरेक्ट तयार करायची, डायरेक्ट अशी आपल्याला लागेल त्या प्रकारची. आणि आणि आपली जी भाताची पात असते त्या भाताच्या पाताने त्याला बांधायची. तर आपल्या दुर्वा काढून दिले ते बघा. आता आपण ना याला भाताच्या काढून बांधूया. बघा भाताची पात आहे ना, अशी भाताची पात काढायची आणि तिने दुर्वा बांधायच्या. बघा आता ह्या ह्या एकवीस काड्या आहेत, एकवीस काड्या अशा बांधायच्या. मला दाखवतो कशा बांधायच्या. बघा पूर्णपणे natural, पूर्णपणे ऑर्गॅनिक. बघा असं बांधायची, मग असं करायचं. तर बघा अशा प्रकारे आपल्या अशा दुर्वा बांधायच्या. आणि जे दुर्वा बांधायचे मला माझ्या वडिलांनी पंधरा वर्षापूर्वी असं दाखवलेलं की असं बांधायचं. तिथपासून मी आता दरवर्षी गणपती बाप्पाला अशा प्रकारची दुर्वा तयार करून वाहतो.